रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस आपण आपल्या अठ्याहत्तराव्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय खेरमाता मंदिर एकता नगर या ठिकाणाहून. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी बघा, उजव्या बाजूलाच एक गल्ली आहे. या गल्लीतून आपल्याला पलीकडच्या रस्त्याला जायचंय आणि तिथून डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि थंडी खूप जास्त प्रचंड आहे. आपण या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डावीकडं अशा प्रकारचा हा मार्ग आहे. या मार्गाने सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. पुढे मुख्य रोड लागेल. हा मुख्य रस्ता लागलेला आहे. या मुख्य रस्त्याने आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा सरळ सरळ मार्ग आता आपल्याला बरेला या गावापर्यंत नेऊन सोडेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डावीकडे वळाल्यानंतर हा गौर पूल आलेला आहे. याच्या खालून गौर मैया प्रवाहित आहे. ही मैया सुद्धा नर्मदा मैयाला जाऊन मिळते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आपला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अडीच किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती आपल्याला हा हायवे दिसतोय वरती. त्या हायवेवरती आता आपल्याला वरती जायचंय. त्याच्यासाठी आपल्याला याच्या अलीकडून उजव्या बाजूने सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या मुख्य रस्त्यावरती आलोय आणि मुख्य रस्त्याच्या बाजूचा हा सर्व्हिस मार्ग आहे. सर्व्हिस रोडने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सर्व्हिस रोडने साधारण दीड ते दोन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी टोल नाका लागलेला आहे. त्या टोल नाक्याच्या पासून आपल्याला रस्ता थोडासा क्रॉस करून घ्यावा लागेल, कारण पुढे आपल्याला या रोडवरून खाली बरेला गावात जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हायवेने थोडासा पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक उड्डाण पूल लागला होता. तो पूल बंद आहे. आपण खालून मार्गस्थ आहोत. आपल्याला बरेला गावातून जायचंय म्हणून सुद्धा आपल्याला या ब्रिजच्या शेजारून खालूनच यावं लागतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा सरळ रस्ता सुद्धा मंडलाच्या दिशेनेच जातो आणि आतला जो डाव्या बाजूचा मार्ग दिसतोय हा बरेला गावातून पुन्हा याच हायवेला जाऊन भेटणार आहे. तो जो हायवे आहे तो थोडासा लांबून जातोय, त्याच्यामुळे आपण बरेला गावातून पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे या मार्गाने आल्यानंतर इथे एक कॅनल लागलेला आहे मोठा. हा कॅनल म्हणजे इथे जे बर्गी धरण आहे त्या बर्गी धरणातनं हे पाणी पुढे या ठिकाणाहून मार्गस्थ होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर.
अशा प्रकारचा हा कॅनल आहे. या ठिकाणी आपण दर्शन घेऊन नर्मदा मैयाची माफी मागून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण मंडला मार्गे चाललोय, पण त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला दोन ठिकाणी बॅक वॉटर लागणार आहे. पण या ठिकाणी आपण सगळ्यांना विचारलं असता सगळ्यांचं म्हणणं असं येतं की ते बॅक वॉटर नसून नर्मदा मैयाचं जे धरण आहे, बर्गी धरण, त्या धरणाचा फुगवटा त्या नद्यांच्या तोंडापाशी आलेला असतो आणि मग हे पाठीमागून ज्या नद्या आलेल्या आहेत त्या नद्यांचं पाणी तिथपर्यंत साठलेलं असतं. हे नर्मदा मैयाचं जल नाहीये, त्याच्यामुळे या ठिकाणाहून जायला काय हरकत नाही. आपण बऱ्याच जणांना विचारलं, मोठे मोठे साधू संत आहेत त्यांनाही विचारलं तर त्यांनी आपल्याला मंडला मार्गे जाण्यासाठी काही हरकत नाही असं सांगितल्यानंतरच आपण मंडलातून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण हा प्राचीन असा मार्ग आहे परिक्रमेतला, त्याच्यामुळे त्या प्राचीन मार्गावरचं दर्शन आपल्याला करत करत जायचंय. परत परत आपली परिक्रमा होणं शक्य नाही, त्याच्यामुळे एकदाच आपण व्यवस्थित परिक्रमा करावी या इच्छेने आपण मंडला मार्गे पुढे मार्गस्थ होत आहोत. कारण आता काय परिक्रमेमध्ये सुद्धा आपल्याला दोन दोन तीन तीन चार चार वेळा परिक्रमा केलेले भेटतात. त्यांनी सुद्धा घाईघाईने मंडलाकडे न जाता सरळ शॉर्टकट घेऊन परिक्रमा केलेली आहे. पण आता या वेळेसच्या परिक्रमेमध्ये ते सुद्धा सगळे मंडला मार्गे परिक्रमेला चाललेले आहे. याचा अर्थ आपण मंडलातून जाण्यासाठी काही हरकत नसावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या बरेला गावामध्ये मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या मुख्य हायवे पासून साधारण अडीच किलोमीटर सरळ सरळ आपण या मार्गाने मार्गस्थ झाल्यानंतर बरेला शहर आता पाठीमागं गेलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला पुढे जाऊन तो हायवे मिळेल, त्या हायवेने आपल्याला डाव्या बाजूला मंडलाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा आपण या मंडलाच्या मुख्य रोडला आलेलो आहे. आता इथून आपल्याला सरळ सरळ मंडलापर्यंत कुठेच वळायचं नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ पुढे आल्यानंतर साधारण दीड ते दोन किलोमीटर आपण पुढे मार्गस्थ झालोय. तिथे एक बोर्ड लागलेला आहे बघा, अमरकंटक डाव्या बाजूला मार्ग आहे आणि मंडला सरळ आहे. आपल्याला मंडला मार्गे अमरकंटकला जायचंय, त्याच्यामुळे आपण सरळ मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ज्यांना मंडलामध्ये यायचं नाहीये, कारण मंडला मार्गे अमरकंटकला जायचं म्हटलं तर साधारण दीडशे ते एकशे साठ किलोमीटरचा प्रवास वाढतो आपला. पण प्राचीन मार्ग जर कोणता असेल तर तो मंडला मार्ग आहे, त्याच्यामुळे आपण मंडलावरून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता आपल्याला मंडलाकडे जाण्याचा. इथून साधारण ऐंशी किलोमीटर मंडला बाकी आहे असा बोर्ड लागला होता. बघूयात प्रॅक्टिकली किती किलोमीटर मंडला लागते आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण मंडलाच्या दिशेने मार्गस्थ झालोय. काल आपण ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो त्या ठिकाणी बऱ्याच जणांनी आपल्याला सांगितलं होतं की मंडला मार्गे खूप लांब पडतंय, तिकडून जाऊ नका, तुम्ही शहापूर मार्गे जावा, तुम्हाला साधारण दीडशे किलोमीटरचा फरक पडेल वगैरे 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 भरपूर गोष्टी सांगितल्या. त्यांच्या त्या गोष्टी ऐकून मन सुद्धा त्या पद्धतीने रात्री विचार करायला लागलं आणि शेवटी आपण निर्णय सोडून दिला की त्या ठिकाणी गेल्यावरती त्या क्षणाला काय घडेल ते बघूयात. हा फाटा ज्यावेळेस आला त्यावेळेस सर्वजण, सर्व परिक्रमावासी डाव्या बाजूला गेले त्या फाट्यापासून, कारण दोनशे सत्तावीस किलोमीटर अमरकंटक त्या ठिकाणाहून आहे आणि इथून साधारण पावणे चारशे किलोमीटर भरत आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आता किती ॲक्च्युअल खरं आहे ते माहीत नाही आपल्याला, पण नर्मदा मैयाचं दर्शन कुठेच होणार नाही. फक्त आपल्याला तो डांबरी रस्ता बघत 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 तिथून जुगी टेकडियापर्यंत जावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपण या त्या क्षणाला त्या ठिकाणी आल्यानंतर मन बरोबर या मंडलाच्या रस्त्यालाच गेलं आणि आपण पुढे मार्गस्थ झालो. काही जण तर या रस्त्याला लागून परत पाठीमागं फिरतानाही दिसले, कारण नंतर विचार आला असेल, कोणीतरी सांगितलं असेल की एवढ्या लांब जायची काय गरज आहे, कारण ग्रुप असतो ना, मग ग्रुपमध्ये एकाचे विचार नाही जुळले की त्या पद्धतीने निर्णय बदलावे लागतात. आपल्याकडे काही ग्रुप नाही आहे कोणता, आपण एकटेच आहोत आणि सहपरिक्रमावासी नर्मदा मैयाने आपल्या सोबतीला दिलेले आहेत, ते आपल्याबरोबर पाठीमागून येत आहेत. आम्ही दोघेच या मार्गाला आता दिसतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे हे जे बाबा येत आहेत ते आपल्या, त्यांनी त्यांच्या घरी आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित केलं होतं. त्यांचं आमंत्रण स्वीकारून चाय प्रसादी घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. हा मुख्य मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता मंडलाच्या वन विभागातून पुढे मार्गस्थ आहोत. या जंगलामधून हा डांबरी मार्ग बनवलेला आहे. या ठिकाणी बघा वानर सेना आपल्यासाठी तयारच आहे या ठिकाणी स्वागत करायला. जय श्रीराम, जय बजरंगबली, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा जंगल भाग आहे. अजूनही जंगल साधारण अठरा किलोमीटर पुढे लागणार आहे असं आपल्याला सांगितलंय. बघूयात आता आपल्याला कशा प्रकारचा जंगलातला अनुभव येतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या जंगलामध्ये मार्गस्थ असताना या ठिकाणी बघा गाड्यांचं चेकिंग करण्यासाठी हे वन विभाग आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग सरळ जायचं आपल्याला नारायणगंजपर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरेला गाव पार करून आपण बाहेर ज्यावेळेस या मुख्य रस्त्याला लागलो होतो मंडलाकडे जाणाऱ्या, तिथून पुढे साधारण सात किलोमीटर मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी उदयपूर गाव लागायला सुरुवात झालेली आहे. याही ठिकाणाहून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उदयपूरचा जो पेट्रोल पंप आपल्याला लागला होता तिथून साधारण दीड ते दोन किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे बीज दांडीकडे जाण्यासाठीचं जंगल लागलेलं आहे. रस्ता भरपूर मोठा आहे, त्याच्यामुळे जंगलामध्ये काही अडचण नाही आहे. आणि जंगल घनदाट तर आहे, पण रस्त्यामुळे काहीच अडचण नाही, चालू रस्ता आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून बीज दांडी साधारण आठ किलोमीटर पुढे आहे अजून, आपण तिथपर्यंत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण बीज दांडीतल्या जंगलाच्या अलीकडेच या ठिकाणी जंगलात बसलोय, बीज दांडीच्या अलीकडे, आणि आपल्याला मागं पुढं कोणीच नाही या ठिकाणी. बघा, अख्ख्या रस्त्यावरती तुम्हाला जर बघितलं तर सेवा देणारा कोणीच नाहीये, पण तरीही आपल्याला मैयाने चहा इथपर्यंत पाठवलेला आहे. बघा, आपण या ठिकाणी निवांत जंगलामध्ये बसून चहा पित आहोत. एवढी काळजी मैया आपल्या भक्तांची घेत असते. आपल्याला फक्त श्रद्धेने एक एक पाऊल पुढे चालत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दिवसभर चिंता करत बसतात काय काही लोक, मला कधी चहा भेटेल, मला कधी बालभोग भेटेल, भोजन प्रसादी कुठे मिळेल, मी आश्रमात कुठल्या थांबणार, विश्रांती करायला कुठे मिळेल, रात्री झोपायची व्यवस्था काय होईल. कशासाठी चिंता करायची? चिंता मैयावर सोडून द्या आणि तुम्ही फक्त चालत राहा, ध्यान करा, साधना करा, पूजा अर्चना करा, नामस्मरण करा, जे करता येईल ते करा. फक्त या बाकीच्या चिंता करू नका की मला कधी कुठे काय भेटेल, ते आपोआप सगळं भेटणार आहे तुम्हाला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, ग्रामपंचायत दुधुवा आपका हार्दिक अभिनंदन करते असा बोर्ड आहे. बरेला या गावातून तेरा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या दुधुवा गावापर्यंत पोहोचलोय आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरेला गावातून मुख्य रस्त्याला लागल्यानंतर साधारण पंधरा ते सोळा किलोमीटर मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी आपण बीजदांडी या गावात पोहोचलोय. या ठिकाणचं हे राधाकृष्ण मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. याही ठिकाणाहून आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. राधाकृष्ण मंदिरात आपण दर्शन घेण्यासाठी आलो होतो, पण या ठिकाणी मंदिर बंद आहे, आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बीजदांडीमधील राधाकृष्ण मंदिरामध्ये थोडा वेळ विश्रांती करून या ठिकाणाहून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. समोरचा मुख्य मार्ग आहे आणि आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. राधाकृष्ण मंदिरातून बाहेर पडल्यानंतर शंभर मीटर आपण रस्त्याने पुढे मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी बीजदांडी गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. या गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे बीजदांडी गाव आहे. या गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. मोठं गाव दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे साधारण दीड ते पावणे दोन किलोमीटर या बीजदांडीच्या मुख्य शहरातून आपण मार्गस्थ झाल्यावरती हे शहर संपलेलं आहे. थोडंसं विरळ विरळ आता व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारचा आता पुढे मार्ग आहे आपला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर एक पूल लागलेला आहे आपल्याला. या पुलाच्या खालून एक मैया वाहते. मैया कुठली आहे नाव माहित नाही आपल्याला, पण ही मैया सुद्धा नर्मदा मैयाला जाऊनच भेटते. नमामी देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळपासून आपण या राष्ट्रीय महामार्ग तीस वरती आहोत. अशा प्रकारच्या झाडीतून जंगलातून आपला मार्ग चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज सकाळपासून आपण ज्यावेळेस या मंडलाच्या रोडला वळालो आहे तिथपासून आपल्याला जंगल मार्ग लागलेला आहे. हा ज्या ज्या ठिकाणी गाव किंवा वस्ती लागेल त्या ठिकाणी फक्त जंगल नाही आहे, नाहीतर कमी जास्त प्रमाणामध्ये जंगल मार्ग चालू आहे. आता या ठिकाणी थोडंसं दाट जंगल लागलेलं आहे. अशा प्रकारचं हे जंगल आहे बघा, आणि हा मार्ग आहे या जंगलातनं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पण या जंगलामध्ये कोणतीही भीती नाही आहे. त्याचं कारण असं, या ठिकाणी वाहतूक जोरदार चालू आहे, त्याच्यामुळं घाबरण्यासारखं काही नाही या जंगलामध्ये. फक्त गावं थोडीशी लांब लांब लागतात एवढंच. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे थोडंसं घनदाट जंगल आपल्याला आता लागलेलं आहे. अशा प्रकारे आपला परिक्रमेतला मार्ग चालू आहे. साधारण दोन ते अडीच किलोमीटर झाले असतील. हे घनदाट जंगल चालूच आहे अजून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जंगल पार करून आपण पुढे आल्यानंतर साधारण बीच दांडीपासून आपण दहा किलोमीटर मार्गस्थ झाल्यावर कालपी नावाचं गाव या ठिकाणी लागलेलं आहे आपल्याला. याही गावातून आपल्याला या सरळ मोठ्या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळी निघाल्यापासून आपण बरेलापर्यंत यायला साधारण दहा किलोमीटर गेले आणि त्याच्यानंतर साधारण पुढे आपण आता सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर मार्गस्थ झालोय. बरेलापासून पुढे सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर. वाटेमध्ये राधाकृष्ण मंदिर होतं, त्या ठिकाणी एक आश्रम होतं, पण आतमध्ये कोणीच दिसलं नाही त्या ठिकाणी. तिथून पुढे साधारण आता दहा ते बारा किलोमीटर आपल्याला राधाकृष्ण मंदिरापासून येऊन झालेले आहेत, पण अजूनही मार्ग वाटेत कुठेच आपल्याला आश्रम किंवा काही लागलेलं नाहीये. पण आता इथल्या गावकऱ्यांना विचारलं पाठीमागच्या, तर त्यांनी सांगितलंय पुढे साधारण दीड दोन किलोमीटरवरती बंजारा माता मंदिर आहे, त्या ठिकाणी कदाचित तुम्ही राहू शकता. आता पावणे सहा वाजलेले आहेत, अजून दीड दोन किलोमीटर आपल्याला जायचं आहे. सहा वाजून पाच वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत, वीस मिनिटं आहेत आपल्याकडे. वीस मिनिटात आपण दोन किलोमीटर जाऊ शकतो. अशा प्रकारचा हा जंगलातला मार्ग आहे आणि हे मंदिरही जंगलातच स्थित आहे असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या बंजारी माता मंदिरापर्यंत पोहोचलोय. चारही बाजूने जंगल आहे आणि या जंगलामध्ये हे मंदिर स्थित आहे. या ठिकाणी आज आपण विश्रांतीसाठी थांबण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या अठ्ठ्याहत्तरव्या दिवसाच्या पडावामध्ये आपण खेरमाता मंदिर एकता मार्केट या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ होऊन साधारण चाळीस किलोमीटरचा परिक्रमेतला पुढचा प्रवास करून या ठिकाणी बंजारी माता मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपण आज विश्रांतीसाठी थांबत आहोत. या ठिकाणी बघा, चारही बाजूने जंगल आहे आणि या जंगलाच्या बरोबर मध्यभागी हे मंदिर स्थित आहे. या मंदिरात आपण यांची या ठिकाणी जे पुजारी आहेत त्यांची परवानगी घेऊन संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.